संजय राऊतांच्या ट्विटने राजकारणात खळबळ, शेवटी महाविकास आघाडीमध्ये मनसेमुळे मोठी उलथापालथ. मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी सध्या वेगवेगळे डावपेच आखले जात आहेत. सत्ताधारी महायुतीचे तीनही पक्ष निवडणूक एकत्रितपणे लढणार आहेत. विरोधी बाकावर असलेल्या महाविकास आघाडीमध्ये मात्र बरेच मतभेद झाले आहे. महाविकास आघाडीमध्ये कोण एकत्र येणार आणि कोण वेगळी चूल मांडणार हे अद्याप समजू शकलेले नाही. काँग्रेस पक्षाने तर मनसेसोबत असेल तर आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत शिवसेनेसोबत युती करणार नाही असे जाहीरपणे बोलून दाखवले आहे. असे असताना आता ठाकरे गटाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांच्या एका ट्विटने खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी काँग्रेसला चांगले सुनावलेले असून काही झालं तरी ठाकरे गट आणि मनसे एकत्रच लढतील असं सूचित केलं. खासदार संजय राऊत यांची प्रकृती बिघडल्याने सध्या सार्वजनिक ठिकाणी ते दिसत नाहीत. त्यांना डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिलाय. असं असलं तरी राज्यातील राजकारणात काय काय घडतंय याकडे त्यांचं बारीक लक्ष आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मनसेसोबत असेल तर आम्ही ठाकरेंशी युती करणार नाही असं काँग्रेसने जाहीर केल्यानंतर आता संजय राऊत सक्रिय झाले. त्यांनी त्यांच्या एक्स खात्यावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी ठाकरे गटाची भूमिका थेट सांगून टाकली आहे. दिल्लीमधून आदेश आल्याशिवाय मनसे पक्षाला आघाडीत घेणार नाही असं मुंबई काँग्रेसचं मत आहे. हा काँग्रेस पक्षाचा व्यक्तिगत निर्णय असू शकतो, पण शिवसेना आणि मनसे आधीच एकत्र आले आहेत. लोकांची हीच इच्छा आहे असे संजय राऊत यांनी थेटपणे सांगून टाकलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.